नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एका सामान्य स्वयंपाकघरातील पदार्थाबद्दल बोलणार आहोत जो त्याच्या चवीपेक्षा त्याच्या आश्चर्यकारक आरोग्यदायी फायद्यांसाठी जास्त ओळखला जातो, तो म्हणजे लसूण. शतकानुशतके त्याची तिखट चव किंवा तिखट सुगंध आणि अद्वितीय इतिहास तसेच त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी त्याची प्रशंसा केली जाते. आपल्या प्राचीन भारतीय औषध पद्धती आयुर्वेदामध्ये लसणाला घरगुती doctor देखील म्हटलं जातं. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धादरम्यान जखमेच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी लसूणाचा वापर अँटीसेप्टिक म्हणून केला जात असे. प्राचीन ग्रीसमध्ये लसूण आणि इतर औषधी वनस्पतींपासून बनवलेले पुष्पगुच्छ लग्न समारंभामध्ये देखील दिले जात होते. असं मानलं जातं की ग्रीक आणि रोमन सैनिक युद्धापूर्वी लसूण खात असत. तर आज त्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. पण त्या अगोदर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात. पूर्वीचा जो काळ होता तर त्या काळामध्ये जेव्हा फार्मसी आजच्या इतकं व्यापक नव्हतं तेव्हा आयुर्वेदिक उपचारांसाठी लसूण वापरला जात असे. N C B I National Centre for Biotechnology and इन्फॉर्मेशनच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की लसूण अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांनी समृद्ध आहे. लसूणाच्या सामर्थ्याने सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्याचे घटक ॲलिसिन विविध वैद्यकीय परिस्थितींवरती नैसर्गिक उपाय म्हणून शतकानुशतके लसूण वापरला जात आहे. लसूणाचा फायदेशीर गुणधर्म ॲलिसिन नावाच्या संयुगामुळे आहे. ॲलिसिन हे एक प्रतिजैविक आहे आणि लसूण चिरडल्यावर किंवा चघळल्यावर ते बाहेर पडतं. लसूण अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल एजंट म्हणून वापरला जातो. अनेक अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की पारंपरिक अँटीबायोटिक्सपेक्षा लसूण ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक म्हणून अधिक प्रभावी आहे. लसूणामध्ये फॉस्फरस, झिंक, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या खनिजे भरपूर प्रमाणामध्ये असतात. लसूणामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के देखील मुबलक प्रमाणामध्ये असतं. पुढे आपण लसणाचे आरोग्य फायदे शोधूया, म्हणजेच लसूण आपल्या आरोग्यावर आणि आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवावर कसा परिणाम करतो. प्रथम आपण ते हृदयाचं आरोग्य कसं सुधारतं ते बघूया. लसणामध्ये आढळणारे ॲलिसिन हे संयुग L D L low density lipoprotein किंवा वाईट कोलेस्ट्रॉलच्या ऑक्सिडायझेशन होण्यापासून रोखतं. ते कोलेस्ट्रॉलची पातळी देखील कमी करतं आणि हृदयाचं आरोग्य सुधारतं. लसणाचे नियमित सेवन रक्ताच्या गुठळ्या होण्याचं प्रमाण कमी करतं, रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करतं, ज्यामुळे थ्रॉम्बोइम्बोलिझम टाळण्यास मदत होते. लसूण रक्तदाब कमी करण्यास देखील मदत करते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी ते उत्कृष्ट बनतं. लसूण मेंदूचे कार्य देखील सुधारतं. लसूण त्याच्या अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्मांमुळे मेंदूच्या आरोग्यास प्रोत्साहन देतं. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण जास्त असतं. ते शरीरातील ऑक्सिडेटिव्ह नुकसान टाळण्यास मदत करतं. त्याचे अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म डिमेन्शिया आणि अल्झायमर सारख्या काही संज्ञानात्मक आजारांना प्रतिबंधित करण्यास देखील मदत करतात. ते रक्तदाब देखील कमी करतं. उच्च रक्तदाब आणि उच्च रक्तदाबाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी लसूण हा त्यांच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी एक फायदेशीर मसाला मानला जातो. जर तुम्हाला लसणाची चव आवडत नसेल तर तुम्ही लसूण सप्लिमेंट्स घेऊ शकता, जे उच्च रक्तदाब कमी करण्यास, तापावरती उपचार करण्यास आणि इतर अनेक आरोग्य फायदे प्रदान करण्यास मदत करू शकतात. ते सामान्य सर्दी आणि खोकल्यापासून देखील संरक्षण करतं. लसूण रोगप्रतिकार शक्तीचे कार्य वाढविण्यासाठी आणि सर्दी आणि फ्लू विषाणूंना प्रतिबंधित करण्यासाठी ओळखला जातो. रिकाम्या पोटी लसणाच्या दोन पाकळ्या कुस्करल्याने आणखी फायदे मिळतात, ज्यामुळे खोकला, सर्दी, निमोनिया, टॉन्सिल्स आणि क्षयरोग यासारख्या आजारांना प्रतिबंधित करण्यास मदत होते. लसूण आपल्या फुफ्फुसांना डिटॉक्सिफाय करतं आणि थकवा कमी करण्यास आणि क्रीडा कामगिरी सुधारण्यास सुद्धा मदत करतं. चीनी संस्कृतीमध्ये थकवा कमी करण्यासाठी आणि श्रम कार्यक्षमता वाढ सुधारण्यासाठी लसूणाचा वापर केला जात असे. लसूण शरीराला देखील डिटॉक्सिफाय करतं. लसूणातील सल्फर संयुगे जड धातूंच्या विषारी पदार्थांपासून अवयवांच्या नुकसानापासून संरक्षण करतात. लसूण हे एक शक्तिशाली डिटॉक्स फूड देखील आहे, जे विविध यकृत एन्झाईम्समधून ग्लुटाथिओन उत्पादनास प्रोत्साहन देते. त्यात बायोॲक्टिव्ह सोलानाइन आणि इतर अनेक सल्फर संयुगे यासह इतर आवश्यक डिटॉक्सिफाईंग घटक देखील असतात. ताज्या लसणाच्या रसामध्ये मूत्रमार्गाच्या संसर्गास म्हणजे यू टी आयमध्ये कारणीभूत असलेल्या ई डॉट कोली नावाच्या बॅक्टेरियाची वाढ कमी करण्याची क्षमता असते. ते मूत्रपिंडाच्या संसर्गास देखील प्रतिबंधित करण्यास मदत करतं. लसूण महिलांमध्ये इस्ट्रोजेनची कमतरता दूर करण्यास देखील मदत करतं. वृद्ध महिलांमध्ये रजोनिवृत्ती बहुतेकदा सायटोकिनिन प्रथिनांच्या अनियमित उत्पादनामुळे इस्ट्रोजन हार्मोनच्या पातळीमध्ये घट होण्याशी संबंधित आहे. लसणाचं सेवन काही प्रमाणामध्ये हे कमी करतं असं दिसून आलं आहे आणि म्हणूनच रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेनची कमतरता दूर करण्यासाठी ते प्रभावी आहे. याशिवाय लसूण आपल्या त्वचेचे आरोग्य सुधारतं. लसूण मुरूम रोखण्यास मदत करतं, मुरुमांचे डाग हलके करतं. लसणाचा रस सर्दी, सोरायसिस, पुरळ आणि फोड इत्यादी सर्व आजारांमध्ये खूप उपयुक्त असतो. ते त्वचेला अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून देखील वाचवतं आणि म्हणूनच त्वचेचं वृद्धत्व रोखलं जातं. याशिवाय वजन कमी करण्यासाठी देखील लसणाचा वापर केला जातो. लसणाच्या फायद्यांमध्ये वजन कमी करणं हे देखील समाविष्ट आहे. एन सी बी आयने प्रकाशित केलेल्या एका संशोधनामध्ये असं सांगण्यात आलं आहे की लसणात लठ्ठपणाविरोधी गुणधर्म आहेत, जे लठ्ठपणा कमी करण्यात प्रभावी आहेत. याशिवाय लसूण थर्मोजेनेसिस देखील वाढवतं. ते उष्णता निर्माण करण्याच्या प्रक्रियेला देखील चालना देतं. ते चरबी जाळण्यासाठी देखील ओळखलं जातं. या गुणधर्मांमुळे लसूण लठ्ठपणापासून आराम देऊ शकतो. शिवाय लसूण मधुमेहींसाठी देखील फायदेशीर आहे, कारण ते स्वादुपिंडाच्या सेप्टममधील बीटा पेशींना उत्तेजित करतं, जे इन्सुलिन स्रावित करतात. एन सी बी आयने प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार एक किंवा दोन आठवडे लसूण खाल्ल्याने टाईप टू मधुमेहाच्या रुग्णांमध्ये साखरेची पातळी नियंत्रित होऊ शकते. दुसऱ्या अभ्यासानुसार मधुमेहाने ग्रस्त असलेले लोक कच्चा लसूण देखील खाऊ शकतात. खरं तर कच्चा लसूण साखर कमी करणारा प्रभाव दर्शविला गेला आहे आणि तीनशे ते चारशेच्या दरम्यान साखरेची पातळी असलेल्या लोकांमध्ये त्याचे खूप चांगले परिणाम दिसून आले आहेत. लसूण नियमित सेवन केल्याने तीन महिन्यांपर्यंत तुमची रक्तातील साखर चाचणी सामान्य होईल. लसूणमध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म देखील आहेत, ज्यामुळे मधुमेह न्यूरोपॅथीसारख्या मधुमेहाच्या गुंतागुंत कमी होऊ शकतात. हाडांचं दुखणं, संधिवात, स्नायू दुखणं आणि इतर आजारांमध्ये देखील ते मदत करतं. लसूण देखील प्रभावी आहे. हाडांच्या समस्यांसाठी लसूण खूप फायदेशीर आहे. कच्चा लसूण आणि लसूण असलेली औषधं खाल्ल्याने शरीर कॅल्शियम शोषण्यास मदत करतं, ज्यामुळे हाडांच्या कमकुवतपणामुळे होणारा ऑस्टिओपोरोसिस या आजारापासून आराम मिळतो. शिवाय लसूणमधील सल्फरमध्ये दाहक विरोधी आणि संधिवात विरोधी गुणधर्म असतात, ज्यामुळे सांधेदुखी कमी होते आणि संधिवाताचा धोका कमी होतो. लसूण यकृतासाठी देखील फायदेशीर आहे. शास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की लसणामध्ये असलेले एस एलिल मॅक्टोसिन कंपाऊंड फॅटी लिव्हरवर उपचार करण्यास उपयुक्त आहे आणि यकृताला दुखापतीपासून वाचवण्यासाठी वर्षानुवर्षे ओळखले जाते. शिवाय लसूण तेलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे यकृताची जळजळ कमी करू शकतात. लसूण आतड्यांसाठी देखील फायदेशीर आहे. लसणामध्ये vitamin B six, vitamin B one, vitamin B five तसेच व्हिटॅमिन सी, मॅग्नीज आणि फॉस्फेट चांगल्या प्रमाणामध्ये असतं. लसूण सेवन लहान आतड्याला होणारं नुकसान टाळतं. त्याचे अँटीमायक्रोबियल गुणधर्म फायदेशीर मायक्रोफ्लोरा आणि हानिकारक अँटीरोबॅक्टेरियामध्ये फरक करतात. हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात. ते ईस्ट तयार होण्यास प्रतिबंध करतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, लसूण जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने छातीमध्ये जळजळ, पोट खराब होणं होऊ शकतं.
लसूण ईस्ट इन्फेक्शनसाठी देखील फायदेशीर आहे. लसूण ईस्ट इन्फेक्शन टाळण्यास मदत करू शकतं. लसणामध्ये ॲलिल सल्फाईड नावाचं एक संयुग असतं जे अँटीमायक्रोबियल नष्ट करून संसर्गाचा धोका कमी करतं. ते अल्झायमरसारख्या रुग्णांसाठी देखील फायदेशीर आहे. अल्झायमर ही मेंदूशी संबंधित समस्या आहे ज्यामुळे स्मरणशक्ती कमी होते. व्हिटॅमिन बी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांनी समृद्ध लसणाचं सेवन केल्याने मज्जातंतूचे आरोग्य राखून संज्ञानात्मक घट रोखता येते. अल्झायमर रोगामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात. ते लोह आणि जस्त शोषण्यास देखील मदत करतं. शरीर निरोगी ठेवण्यासाठी अनेक प्रकारचे पोषक घटक आवश्यक असतात आणि लोह आणि जस्त हे त्यापैकी एक आहेत. संशोधनामधून असं दिसून आलं आहे की लसणाचे सेवन केल्याने शरीराला अन्नामध्ये असलेलं लोह आणि जस्त दोन्ही अधिक सहजपणे शोषण्यास मदत होते. झिंकच्या कमतरतेमुळे ग्रस्त असलेल्या लोकांनी त्यांच्या आहारामध्ये ल लसूण समाविष्ट करावा. सुरकुत्यासाठी देखील लसूण फायदेशीर आहे. लसूण त्वचेला देखील फायदेशीर आहे. लसूण सेवन केल्याने व्हिटॅमिन सी, लोह, जस्त आणि इतर पोषक घटक मिळतात जे अकाली सुरकुत्या टाळण्यास मदत करू शकतात. लसणामध्ये कॅप्रिक ॲसिड आणि एल ॲलिल सिंथेस सारखी संयुगे असतात जी त्वचेला सुरकुत्यांपासून वाचवण्यास मदत करतात. लसणामध्ये केस गळणं देखील कमी होतं आणि कोंडा दूर होतो. लसणामध्ये बायोटीन नावाचं जीवनसत्व असतं जे केसांना जाड आणि लांब करण्यास मदत करतं. लसूण निरोगी टाळू रक्ताभिसरण राखण्यास देखील मदत करतं. केस गळणं कमी करतं. लसणाचे अँटीफंगल गुणधर्म टाळूतील बुरशी दूर करतात आणि कोंडा दूर करतात. लसूण प्रजनन आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. लसणामध्ये सेलेनियम असतं जे वंध्यत्व दूर करण्यास मदत करतं. त्यात मोठ्या प्रमाणामध्ये जीवनसत्वे असतात जे शुक्राणूंची गुणवत्ता सुधारतात. ते पुरुष संप्रेरक पातळी राखण्यास देखील मदत करतात. आज येथे आपण लसणाच्या वीस महत्त्वाच्या फायद्यांवरती बोललेलो आहोत. तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही खरेदी करत असलेला लसूण चिनी लसूण नसावा, ज्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तपशीलवार सांगितलं आहे, जेणेकरून तुम्हाला लसणाच्या भेसळीबद्दल माहिती मिळेल. आता प्रश्न असा आहे की आपण लसूण कसा खावा, तर त्यासाठी एक अतिशय सोपा मार्ग आहे. तुम्हाला लसणाच्या दोन पाकळ्या काढून सकाळी लवकर रिकाम्या पोटी पाण्यासोबत घ्याव्या लागतील. पाणी सामान्य तापमानाचं असावं. जे सकाळी ते खाऊ शकत नाही ते दुपारी किंवा रात्री देखील खाऊ शकतात. जर तुम्हाला अशा प्रकारे थेट लसूण खाणं शक्य नसेल तर तुम्ही ते दुधामध्ये लसूण खीर बनवून देखील खाऊ शकता. आणि जर हे देखील शक्य नसेल तर तुम्ही ते चटणी बनवून देखील खाऊ शकता किंवा भाज्यांमध्ये घालून देखील तुम्ही ते खाऊ शकता. आणि ज्यांना सांधेदुखी किंवा स्नायूंच्या दुखण्याचा त्रास आहे त्यांनी तिळाच्या तेलामध्ये लसूण शिजवून वेदनादायक भागावरती या तेलाने मालिश करा, ज्यामुळे तुमचे सांधे आणि स्नायूंवरील सर्व वेदना दूर होतील. याचा अर्थ असा की लसूण हे केवळ चव वाढवणारा पदार्थ नाही, तर तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाची काळजी घेणारं गुप्त संरक्षक देखील म्हणता येईल. जर तुम्हाला लसणाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. माझा पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मंडळी, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, चॅनलवरती नवीन आला असेल आणि अशाच आरोग्याशी संबंधित काही व्हिडिओ तुम्हाला मोफत पाहायचे असतील तर कृपया सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्वच्या सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या टी व्ही स्क्रीनवरती नक्की बघता येतील. धन्यवाद.